नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आदिवासींचा चोर आला.
या भूमाफियाच्या करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
अरे, या भूमाफियाच्या करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर शहाद्यात आला. पळा पळा, जमिनी चोरणारा चोर आला. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चलेच जाव, अशा जोरदार घोषणा देत शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात 16 मे 2025 रोजी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून विरोध दर्शविला. या निषेध आंदोलनात सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स, रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव भारतीय स्वाभिमान संघ, रवींद्र वळवी, राज्य कार्याध्यक्ष भारत आदिवासी संविधान सेना, विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल कुवर, गोपाल भंडारी, प्रदेश अध्यक्ष बिरसा फायटर्स, पंकज वळवी, जिल्हा अध्यक्ष भारतीय स्वाभिमान संघ, अजय वळवी, तालुका अध्यक्ष भारतीय स्वाभिमान संघ, योगेश गावित, सामाजिक कार्यकर्ता सुरेश पवार, दिलीप मुसळदे यांसह हजारो कार्यकर्ते सहभागी झालेत. शहादा बसस्थानक जवळील चौकात चंद्रकांत रघुवंशी यांना बघताच आदिवासी संघटनांनी अचानक बॅनर हातात घेऊन काळे झेंडे दाखवत आंदोलन सुरू केले. यामुळे आदिवासी कार्यकर्त्यांना धरपकड करण्यात पोलिसांची तारांबळ उडाली. बघ्यांची गर्दी जमत वाहनांचा चक्का जाम झाला. त्यामुळे काही वेळ वातावरण गरम झाले. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पोलीस गाडीत बसवून ताब्यात घेतले. पोलीस गाडीत आंदोलनकर्त्यांनी चोर आला अशा जोरदार घोषणा देत पोलीस ठाण्यापर्यंत आले. त्यामुळे कोण चोर शहाद्यात आला अशी लोकात चर्चा रंगू लागली.
आज शहादा या ठिकाणी विधान परिषदचे आमदार चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या पक्षाच्या कार्यालयासाठी उद्घाटनाला येणार अशा पद्धतीची माहिती मिळाल्यानंतर आम्ही आदिवासी संघटनेने त्यांच्या पक्षाला विरोध न करता त्यांच्या प्रवृत्तीला विरोध म्हणून आम्ही आधीच पत्रव्यवहार केलेला होता. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही शहादा या ठिकाणी आदिवासीच्या विविध संघटनेमार्फत आम्ही एकत्र आलो आणि या ठिकाणी त्यांना निषेध करण्यामागचा आमचा उद्देश असा आहे की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये चंद्रकांत रघुवंशी यांच्या शपथपत्रामध्ये आलेल्या जमिनी, त्याच्यामध्ये आदिवासी इनाम असेल, माहेर इनाम असेल, देवस्थान इनाम असेल, औद्योगिक प्रयोजनासाठी ज्या नोंदणीकृत जमिनी असतील, याच्या गुरुचरण असेल, या सगळ्या जमिनीच्या बाबतीमध्ये आम्हाला त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांच्यामध्ये आम्हाला आक्षेप आढळून आले आहेत. म्हणून या ठिकाणी चंद्रकांत रघुवंशी असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि मंत्रालय स्तरीय अधिकारी असतील, सगळ्यांनी मिळून यांनी त्या जमिनीवर दरोडा टाकलेला आहे. या गोष्टीसाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतो आहे. कलेक्टर लेवलला आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु चंद्रकांत रघुवंशी जमिनीबद्दल एकही शब्द बोलायला तयार नाही. या ठिकाणी आम्ही त्यांना जाहीर विरोध आणि काळे झेंडे दाखवण्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलो आणि या जाहीर निषेधमध्ये आम्ही आमचं काम केलं, आम्ही जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की या ठिकाणी पंतप्रधानाला सुद्धा काळे झेंडे दाखवले जातात. तर मी तर एक साधा आमदार आहे, पण आमचा प्रश्न हा आहे की तुम्हाला काळे झेंडे दाखवण्यासाठी आदिवासी माणूस रस्त्यावर का उतरतोय? या गोष्टीचं उत्तर तुम्ही अजूनपर्यंत देऊ शकले नाही. भविष्य
भूमाफिया, आदिवासींची जमीन ज्यांनी लुटलेली आहे ते चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधानसभा सदस्य, यांनी आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून, काही ठिकाणी खोटे सही शिक्के करून आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या, अवैधरित्या, बोगसरित्या कागदपत्रांवरती फेरफार करून हडप केलेल्या आहेत. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असताना या जिल्ह्यामध्ये चार विधानसभा क्षेत्र हे आदिवासींसाठी राखीव असताना शहादा व नंदुरबार असे दोन विधानसभा क्षेत्र हे खुले विधानसभा क्षेत्र करण्यात यावेत, असे चंद्रकांत रघुवंशी हे वारंवार मागणी करत आहेत. आमच्या आदिवासी संघटनांच्या आंदोलनामध्ये जे जे कार्यकर्ते, आदिवासी बांधव, सामान्य जनता सामील होत आहेत, त्या आदिवासी लोकांना, आंदोलनकर्त्यांना या शिंदे गटाचे, चंद्रकांत रघुवंशी यांच्या गटाचे सरपंच, जुगनी व मोडलगावचे सरपंच हे आमच्या आदिवासी बांधवांना लाट्या काठ्यांनी, लाथ्या बुक्क्यांनी बेदम मारहाण करून आमचा आदिवासींचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. चंद्रकांत रघुवंशी हे आमच्या या आदिवासी जिल्ह्यात राहून, या जिल्ह्यात येऊन आमच्याच आदिवासी बांधवांना तुम्हाला आदिवासी या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी ते जाहीर सभेमध्ये धमकी देतात. चंद्रकांत रघुवंशी हे वारंवार आदिवासींच्या बाबतीमध्ये आदिवासी विरोधी भूमिका घेतात. असा हा आदिवासींचा जमीन हडप करणारा व्यक्ती जो आदिवासींच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो, म्हणून आम्ही त्यांचा जाहीरपणे विरोध करण्यासाठी आज त्यांच्या शहादा येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये काळे झेंडे दाखवून त्यांचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.